1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
हाय फ्रेंड्स, तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय, तुमच्या शरीरावरील चरबी कमी करताय, वजन कमी होत नाहीये, तर फ्रेंड्स दररोज जरी तुम्ही सूर्यनमस्कार जरी केले ना तरी फ्रेंड्स तुमचं लवकरात लवकर वेट लॉस होईल, कारण सूर्यनमस्कारमुळे तुमच्या पूर्ण शरीराचा व्यायाम होतो.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्या साडी नेसलेल्या ज्या लेडीज आहेत ना फ्रेंड्स, त्यांना खाली समोर बसता सुद्धा येत नव्हतं, खाली बसायच्या नाही.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
सुरुवातीला आल्या त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की मला बसता येत नाही, वाकता येत नाही. त्यांना गुडघेदुखींचा सुद्धा खूप प्रॉब्लेम आहे, सारख्या डॉक्टरकडे जायच्या. फ्रेंड्स, आता त्यांना वर्ष झालं त्या डॉक्टरकडे त्यांचं जाणं कमी झालेलं आहे, त्यांचा गुडघेदुखीचा त्राससुद्धा कमी झालेला आहे.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
त्यामुळे फ्रेंड्स तुम्ही सुद्धा तुमचे सगळे जे काही आजार आहेत ते बरे करू शकता. तुम्हाला दररोज जर सूर्यनमस्कार होत नाहीये तर तुम्ही दररोज थोडं थोडं एक्सरसाइज केल्या तरीही चालतील.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
आणि जर तुम्ही सूर्यनमस्कार करताय तर दररोज तुमच्या एक्सरसाइजमध्ये सूर्यनमस्कार नक्की ॲड करा.
5 हो गया है। हाँ, 5 सूर्य नमस्कार हो गया। अभी हम कंटिन्यू करेंगे, जिसको नहीं करना है वो नीचे बैठ जाएंगे। हाँ, और आप लोग बटरफ्लाई करते रहो। चलो स्टार्ट। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
व्हिडिओ थोडा फास्ट आहे त्यामुळे तुम्हाला इथं एक्सरसाइज खूप फास्ट दिसते. तुम्हाला आरामशीर करायची आहे, घाई करायची नाही आहे.
रिलैक्स हो जाओ थोड़ा सा। 7 हो गया है। हाँ, चलो स्टार्ट। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
जर तुम्ही एक्सरसाइजला फक्त सुरुवातच केली आहे आणि जर तुम्हाला जमत नाही आहे तर फ्रेंड्स हळूहळू करा. आज एक केलाय तर उद्या 2 करा, 3 करा, असं हळूहळू काउंटिंग वाढवा आणि तुम्ही दररोज सूर्यनमस्कार करून पहा.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
जरी तुम्ही एका दिवसात 5 किंवा 10 सूर्यनमस्कार जरी केले ना तरी खूप झालं, कारण ह्या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना जर तुमचा वेट लॉससुद्धा होणार आहे, तुमचा फॅट लॉससुद्धा होणार आहे.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
त्यामुळे फ्रेंड्स सूर्यनमस्कार तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की ॲड करा आणि तुम्हाला जो काही रिझल्ट येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
तुमचं तुम्हाला जेवणसुद्धा, तुमचा जो काही तुमचा आहार आहे तो तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचा आहे.
चलो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
आणि फ्रेंड्स ह्या सगळ्या एक्सरसाइज करून तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता, मी खूप सारे एक्सरसाइजचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे तर हे सगळे व्यायाम प्रकार करून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
त्यामुळे तुम्हाला जर हा माझा एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहून नक्की मोटिवेट व्हाल.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
फ्रेंड्स, आज इथे सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर इथे 15 सूर्यनमस्कार केलेले आहेत.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
तुम्हाला इथे स्टेप बाय स्टेप मी सूर्यनमस्कार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हे घरच्या घरी सूर्यनमस्कार नक्की करू शकता.
लास्ट फास्ट 15 हो गया है। हाँ, लास्ट वाला फास्ट करेंगे। हाँ चलो स्टार्ट। 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
रिलैक्स हो जाओ।
धन्यवाद.